नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एसटीने प्रवास करत असाल तर तुम्हाला वाढलेले जे तिकीट दर आहे ते देखील या ठिकाणी जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता जर तुम्ही एसटीने प्रवास करणार असाल किंवा करत असाल तर वाढलेले तिकीट दर या ठिकाणी आपण समजावून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सोलापूरहून एसटीने प्रवास करताय का? वाढलेले तिकीट दर जाणून घ्या. कोणत्या बससाठी किती तिकीट पहा नक्की. राज्य परिवहन महामंडळाने एसटी बसच्या तिकीट दरात वाढ केली आहे. एसटी बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आता वाढीव दरानुसार तिकीट काढावे लागणार आहे. सोलापूरहून राज्यभर प्रवास करण्यासाठी कोणत्या बससाठी किती तिकीट असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, प्रति टप्पा तिकीट दर कसा असणार. साधी जलद मिडी रात्र सेवा बससाठी 10.05 रुपये, निम आराम बससाठी 13.65 रुपये, शिवशाही त्याच्यामध्ये वातानुकूलित 13.65 रुपये, विना वातानुकूलित शयनायन त्याच्यामध्ये बघा शयनयानमध्ये 14.75 रुपये, ई बस 9 मीटर वातानुकूलित 13.80 रुपये, ई शिवाई ई बस 12 मीटर वातानुकूलित 15.15 रुपये. बघा, नव्या तिकीट दरानुसार प्रवास कसा असणार आहे. मार्ग साधी बस रातराणी बस निम आराम शिवशाही सोलापूर ते पुणे 423 423 574 726. त्यानंतर पंढरपूर ते पुणे. बघा, ही झालं मार्गसाधी बस रातराणी बस निम आराम शिवशाही. पंढरपूर ते पुणे 363 492 536. अक्कलकोट ते पुणे 493 669 730. बार्शी ते पुणे 373 506 551. सोलापूरहून धावणाऱ्या बसचा प्रवास दर काय असणार आहे बघा. मार्ग साधी जलद रातराणी निम आराम सोलापूर ते मुंबई 704 956. सोलापूर ते पुणे 423 574. त्यानंतर सोलापूर नाशिक मार्गे शिर्डी 714 714 970. सोलापूर छत्रपती संभाजीनगर 563 765. सोलापूर मलकापूर 774 1052. त्यानंतर सोलापूर सातारा मार्गे वडूज 413 560. सोलापूर सातारा 402 546. सोलापूर नगर 392 533. सोलापूर कराड 392 533. सोलापूर पंढरपूर 121 164.
सोलापूर बार्शी 121 164, सोलापूर अक्कलकोट 71 96, सोलापूर मंगळवेढा 101 137, सोलापूर तुळजापूर 81 110, सोलापूर उमरगा 141 192, पंढरपूर अकलूज 81 110, पंढरपूर पुणे 362 492, पंढरपूर बार्शी 151 205, बार्शी पुणे 372 506, बार्शी मुंबई 754 888, अक्कलकोट ते पुणे 493 769, अक्कलकोट इचलकरंजी 453 715, करमाळा मुंबई, करमाळा ते मुंबई 563 ते 765 रुपये, करमाळा ते पुणे 282 383, अकलूज पुणे मार्गे बारामती 272 369, अकलूज पुणे मार्गे फलटण 302 410, सांगोला पुणे 392 533, मंगळवेढा पुणे 402 546, मंगळवेढा अहिल्यानगर 392 533. बघा, एकूणच अशा पद्धतीने सोलापूरहून एसटीने प्रवास करताय तर वाढलेले हे जे तिकीट दर आहेत ते जाणून घेणं महत्त्वाचं आहे. कोणत्या बससाठी किती तिकीट लागणार आहे, या राज्य परिवहन महामंडळाने आपल्या महामंडळाने एसटी बसच्या तिकीट दरात वाढ केलेली आहे. एसटी बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आता या वाढीव दरानुसार तिकीट काढावे लागणार आहे. सोलापूरहून राज्यभर प्रवास करण्यासाठी कोणत्या बससाठी किती तिकीट दर असणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.